नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, अपडेट पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, आपल्या चॅनलवरती काही शेतकरी बांधवांनी कमेंट केले होते की सर शक्ती कंपनी <clears throat> सोलार कंपनीविषयी थोडीशी माहिती द्या आणि शक्ती कंपनीचा जे टोल फ्री नंबर आहे तो सुद्धा आम्हाला सांगा आणि शक्ती कंपनीशी कॉन्टॅक्ट कसा करायचा, शक्ती कंपनीचं जे इन्स्टॉलेशन कसं आहे आणि शक्ती कंपनी चांगली आहे का याच्यावरती माहिती सांगा, थोडीशी मार्गदर्शन करा. त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ असणार. तर शेतकरी बांधवांनो, सगळ्यात पहिल्यांदा जी शक्ती कंपनी आहे ते शक्ती कंपनीचं जर तुम्हाला <clears throat> installation पाहायचं असेल तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये शक्ती कंपनीचं इन्स्टॉलेशन कसं असतं त्याचा व्हिडिओसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये आहे आणि तुम्हाला त्याच व्हिडिओच्या खाली जे आहे ते टोल फ्री नंबर पाहायला भेटेल, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता की शक्ती कंपनीचं <clears throat> material कसं आहे, शक्ती कंपनीचं इन्स्टॉलेशन कसं आहे आणि शक्ती कंपनीचा टोल फ्री नंबर कसं कुठं आहे. ठीक आहे. आणि शक्ती कंपनीचा जो टोल फ्री नंबर आहे ते तुम्हाला फक्त कॉल करताना एकच काळजी घ्यायची की सोमवार ते शनिवारपर्यंतच हा नंबर लागतो आणि ते पण सकाळी दहा ते सहापर्यंतच, सोमवार ते सकाळी सोमवार ते शनिवारपर्यंत दहा वाजेपर्यंत, म्हणजे सकाळी दहापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत सोमवार ते शनिवारपर्यंतच हा कॉन्टॅक्ट नंबर लागतो. रविवारी कॉल लागत नाही. तर तुम्ही काळजीपूर्वक जर कॉल करायचा असेल तर तुम्हाला या दिव आठवड्याच्या दिवसांमध्ये कॉल करायचा आहे आणि दहा ते सहामध्ये याच वेळामध्ये कॉल करायचा, अन्यथा तुमचा कॉल लागणार नाही. तुम्हाला डायरेक्टली टोल फ्री नंबरवरती सांगितलं जाईल की रविवारी आणि संध्याकाळ रविवारी पूर्ण दिवस आणि संध्याकाळी सहा नंतर आणि सकाळी दहाच्या आत कॉल लागत नाही. ठीक आहे. तर अशा प्रकारे शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला शक्ती कंपनीविषयी जर माहिती पाहिजे असेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आणि टोल फ्री नंबर दिलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही नक्कीच व्हिजिट करा. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, सोलार कृषी पंप संदर्भात किंवा शेतकऱ्याच्या कुठल्याही समस्या असतील का त्यांचे प्रश्न आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नवनवीन अपडेट आणि नवनवीन माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.